नाशिक तपोवन जंगल कुणाच्या आदेशाने सरकार तोडत आहे हाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित राहतो. कारण तसेच आहे. अजित पवार राष्ट्रवादी गट पाठोपाठ आता एकनाथ शिंदे शिवसेना गट यांनी सध्या तपोवनला पाठिंबा दिला आणि शड्डू टोकून तपोवन वाचवण्यासाठी उभे आहेत. परंतु हे दोघेही पक्ष सरकारमध्ये असताना मग झाडं तोडायचा आदेश कोणत्या सरकारनं दिला? कारण का सरकारी अधिकारी किंवा अतिरिक्त आयुक्त नाशिकच्या ह्या काय स्वतःहून झाडं तोडणार नाहीत तपोवनमधील. त्यांना कोण ना कोण सरकारी अम, जे स सरकार स्थापन आहे महाराष्ट्रातलं त्यातल्या कोणत्या ना कोणत्या नेत्याने मंत्र्याने आदेश दिल्याशिवाय नाशिकचे जे अतिरिक्त आयुक्त आहेत ते झाडं तोडायचा आदेश खाली सरकारी कर्मचाऱ्यांना देणार नाहीत. यामुळे कुठंतरी शंका वाटत आहे. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर लाठीचा आवाज बी आला नाही पाहिजे आणि साप पण मेला पाहिजे, अशी स्थिती या तपोवन झाडे तोडायच्या प्रकरणामधली आहे का? कारण का ही तपोवन मोकळं झालं की बिल्डरच्या घशात घालणार हे मात्र नक्की.